निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज धर्मपीठाचे पीठाधीश अनंत विभूषण महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी भक्त परिवारासह हजारो नागरिकांच्या उपस्थितीत नाशिक शहरातून लक्षवेधी रॅली काढली. या रॅलीत टाळ मृदुंगासह गजर आणि बॅनरच्या माध्यमातून राजकारणाच्या शुद्धीकरणाचा संदेश देण्यात आला. राजकारणात चांगल्या व्यक्तींनी यावं, देशाची सेवा करावी, नाशिकचा आवाज शांतिगिरीजी महाराज, लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा, नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज अशा घोषणा देण्यात आल्या.
अनुक्रमांक 26 बादली या निशाणी समोरील बटन दाबून स्वामी शांतिगिरीजी महाराजांना प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. सेवा, समर्पण, साधना या त्रिसूत्रीवर आधारलेलं आयुष्य.
मुनगी महाराज
चार चारची लाईन पाहिजे आडवी.
यांच्या चरणी व भारत मातेच्या चरणी वंदन करून
आणि बॅनर एकदम जवळ जवळ.
लोकसभा मतदार नाशिक 2024 ही निवडणूक संपवण्यात आहेत आणि या निवडणुकीचा आजचा शेवटचा प्रचाराचा दिवस आहे.
बॅनर अंतरावर द्या. हो, तुम्ही इथे बाकीचे कार्यकर्ते गर्दी नका करू.
5 वाजता या निवडणुकीच्या सर्व रणधुमाळ्यातील जे काही अस्त्रशस्त्र असतील ते सर्व आज म्यान होणार आहेत, म्हणजे बंद होणार आहेत.
सगळे जा ना. सगळे. चला लवकर.
आणि त्या अनुषंगाने आमच्या जय बाबाजी भक्तपरिवाराने विचार केला, या शेवटच्या दिवशी आपण काहीतरी समाजाला दिलं पाहिजे, समाजाला काहीतरी दिशा दिली पाहिजे, एक प्रेझेंटेशन, एक मॉडेल आपण दाखवलं पाहिजे.
पुढं लाईन आल्यावर बसू. लागा सगळे. सर्व अंतरावरती केशव भाऊ.
आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या, मात्र ही निवडणूक आगळीवेगळी कशी होईल असा प्रयत्न या मंडळीने केलेला आहे. त्याचप्रमाणे ही जी आमची शोभायात्रा आहे, ही रॅली नसून शोभायात्रा आहेत आणि ही शक्ती प्रदर्शनासाठी नसून या ठिकाणी समाजाला एक प्रेझेंटेशन देण्यासाठी ही शोभायात्रा या ठिकाणी आज सुरू होत आहेत.
भास्करे भाऊ,
आणि म्हणून बाबांनी सर्वांना आवाहन केलं आहे की या शोभायात्रेत सहभागी व्हा आणि ज्यासाठी हा निवडणुकाचा हा सोहळा संपन्न होत आहेत त्यामध्ये बादली बघा, बादली ही निशाणी आहे 26 नंबरची आणि निश्चित बाबांना खात्री आहेत आमचे सर्व नाशिककर ही बादली भरभरून देतील आणि बाबांना विजयी करतील. जय बाबाजी, जय भारत माता, जय गोदावरी माता.
नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांनी श्री रामकुंड परिसर या ठिकाणाहून भव्य पायी रॅली काढत संपूर्ण नाशिक शहरामध्ये आपला प्रचार केला. ही पायी प्रचार रॅली गंगा गोदावरी घाट, दहीपूल, शालिमार, त्र्यंबक नाका, कॅनडा कॉर्नर, जुना गंगापूर नाका, अशोक स्तंभ, रविवार कारंजा, मालेगाव स्टँड या परिसरात येत पायी प्रचार रॅलीचा समारोप झाला. या पायी रॅलीमध्ये असंख्य जय बाबाजी भक्त परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. नाशिककरांनी येत्या 20 मे रोजी अनुक्रमांक 26 बादली या निशाणीवर आपलं बहुमूल्य मत देऊन नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांना असंख्य मतांनी निवडून आणावं असं आवाहन करण्यात आलं. यावेळी नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज तसेच जय बाबाजी भक्त परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.